जय महाराष्ट्र. आज आपल्याला सर्वांना आनंदाचा दिवस, 1 मे आपला महाराष्ट्र दिन, जो महाराष्ट्र आपला स्वाभिमानाचं प्रतीक आहे, जो महाराष्ट्र आपला दगड किल्ल्यांचा ओळखला जाणार आहे, जो महाराष्ट्र आपला कधी कोणासमोर झुकला नाही, अशा आपल्या महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मी अतिशय महाराष्ट्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या महाराष्ट्रात चालू असलेली राजकारणाची वाताहत, राजकारणाचा घसरलेला स्तर, ज्या चुकीच्या विचारांच्या हाती आपला हा महाराष्ट्र आपण देऊन बघितला आणि त्यांनी जी महाराष्ट्राची आपल्या वाताहत लावली आहे, महाराष्ट्रातले एक एक प्रकल्प बाहेर नेण्याचं काम चालवलं आहे, महाराष्ट्राला कमजोर करण्याचं जे षडयंत्र चालू आहे, या सर्वांना शह देण्यासाठी आज महाराष्ट्र दिनी आपण साऱ्यांनी एक महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून विचार करून त्या ठिकाणी आपण साऱ्यांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहण्याचा नक्कीच विचार करण्याची वेळ आली आहे, असं मी आपल्याला सगळ्यांना आपल्या स्वाभिमानी महाराष्ट्राच्या दिनानिमित्त विनंती करतो आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो.